नुकतंच जगात एका बाजूला इराण इस्रायल युद्ध सुरू होतं आणि त्याचे पडसाद जगभरात दिसून येत होते, तर दुसऱ्या बाजूला आपल्या इथे महाराष्ट्रात हिंदी भाषेच्या सक्तीवरून मराठी विरुद्ध हिंदी असा भाषिक संघर्ष पेटला होता. या दोन घटनांचा थेट काही संबंध नसेल, पण इराणच्या अधिकृत भाषा असलेल्या फारसीचा आपल्या महाराष्ट्राशी किंबहुना आपल्या मराठीशी अगदी जवळचा संबंध आहे. इतकं की अनेक भाषातज्ञ फारसीला मराठीची मावस बहीण म्हणतात. याच फारसी आणि मराठीचं नेमकं कनेक्शन काय आणि या दोन भाषांमध्ये एवढं साम्य नक्की कशामुळे आणि ओव्हरऑल या भाषांविषयी अधिक जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मंडळी, भाषा हा मानवी जीवनातला अविभाज्य भाग आहे. ती केवळ संवादाचं साधन नाहीये, तर संस्कृतीची वाहक असते. पण दुर्दैवाने हीच भाषा अनेकदा वादाचा किंवा संघर्षाचा मुद्दा बनते. हा, पण जिथे जे लोक राहतात तिथले सगळे व्यवहार सुद्धा त्याच भाषेत म्हणजे स्थानिक भाषेत झाले पाहिजेत. पण आपल्या भारतात एकेकाळी फारसी भाषेचं इतकं प्रभुत्व होतं की तीच आपली राष्ट्रभाषा झाली असती. पण या गोष्टीला आपल्या दूरदृष्टीने chhatrapati shivaji maharaj यांनी लांब ठेवलं आणि म्हणूनच आज आपण मराठी, हिंदी या भाषा आपल्या सोयीनुसार वापरू शकतोय. तसं बघायला गेलं तर 12व्या शतकापासून जी काही वेगवेगळी परकीय आक्रमण होत गेली त्यात अरबी, फारसी, तुर्की या भाषांचा भारतीय भाषेवर प्रभाव पडत होता. महाराजांच्या काळातही राज्यकारभार फारसी भाषेत चालायचा, जो मध्य आशियातून आलेल्या मुघलांनी रूढ केला होता. स्वतः Shivaji Maharaj जे उत्तम फारसी बोलू शकत होते असे उल्लेख आहेत, पण त्यांनीच मराठीवरचा फारसीचा हा प्रभाव कमी करण्यासाठी प्रयत्न सुद्धा केले. महाराजांनी स्वतःची राजमुद्रा बनवून घेतली, तीही संस्कृतमध्ये. शिवाय स्वराज्याची स्थापना केल्यानंतर महाराजांनी राजव्यवहार कोशाची निर्मिती केली, ज्यामध्ये संस्कृत भाषेला महत्त्व दिलं गेलं. पुढे मराठीचा सुद्धा सामान्यपणे वापर होऊ लागला. पण जरी मराठी अधिकृत झाली तरी फारसीचा प्रभाव अनेक वर्ष टिकून राहिला, कारण फारसी आणि मराठी या दोन्ही भाषा एका मोठ्या भाषा कुळात मोडतात, ती म्हणजे इंडो युरोपियन लँग्वेज फॅमिली. या दोन्ही भाषांचं उपकुळही एकच आहे, जे इंडो इराणी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे आपोआपच वाक्यरचना करताना किंवा काही महत्त्वाचे शब्द वापरताना, शिवाय भाषेचा लहेजा या बाबतीत सुद्धा फारसी आणि मराठीमध्ये साम्य आढळून येतं. फारसीत सुमारे 60% शब्द अरबीमधून आलेत आणि हेच शब्द फारसीच्या माध्यमातून मराठीत रुळले. फारसी भाषा मुस्लिम राज्यकर्त्यांसोबतच व्यापारी, प्रवासी आणि सुफी संतांच्या मार्फतही महाराष्ट्रात आली असावी असं सांगितलं जातं. पण ती इथे रुळली आणि मराठीत मिसळली आणि राजभाषा म्हणून रूढ झाली.
खरं तर मगाशी म्हटल्याप्रमाणे 10व्या शतकानंतर एकूणच भारतात सगळीकडेच वेगवेगळ्या इस्लामिक राज्यकर्त्यांचा प्रभाव राहिला. आपल्याकडे महसूल व्यवस्था अस्तित्वात आली. या महसुली व्यवस्थेतले अनेक फारसी शब्द आजही रूढ आहेत. जागीर, तालुका, दाखला, वतन, पट्टा इत्यादी. पुढे 13व्या शतकात अलाउद्दीन खिलजीचं आक्रमण या प्रदेशाचं राजकारण बदलवून टाकणारं ठरलं. मग 14व्या शतकात मोहम्मद तुघलक शहानं आपली राजधानी काही वर्षांसाठी दिल्लीहून देवगिरीला म्हणजेच आजच्या दौलताबादला हलवली. त्यानंतर बहामनी राजवटींच्या काळात फारसी महाराष्ट्राची राजभाषा म्हणून आणखी रूढ होत गेली. 15व्या शतकात विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही या सगळ्यांचा उदय सुरू झाला. त्यांची राज्यकारभाराची भाषा म्हणजे फारसी हे व्यवहाराची भाषा बनत गेली. जमादार, फौजदार, भालदार, चोपदार, नाका, जकात हे शब्द या इस्लामी भाषांमधून आपल्याकडे आलेत. दरम्यान मराठीवर फारसी भाषेचा परिणाम कसा होत गेला हे मराठी साहित्यातूनही दिसून येतं. संत एकनाथांचा एक अर्जदस्त प्रसिद्ध आहे. या अर्जातले बहुतांश शब्द, अगदी अर्ज हा शब्द सुद्धा फारसी भाषेतला आहे. आणि फक्त शब्दच नाही तर शह देणे, आर्जव करणे, वाहवा करणे, सर्द होणे, दावा सांगणे, दौलतजादा करणे, नेस्तनाबूत करणे असे वाक्प्रचार आणि शब्दरचना ही फारसीने मराठीला दिलेली देणगी आहे. पुढे 1925च्या सुमारास लेखक कवी माधव जुलियन यांनी पहिल्या फारसी मराठी शब्दकोशाची निर्मिती केली होती. अगदी आजही महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यातल्या बोलीभाषेवर फारसी शब्दांचा आणि फारसीतून जन्मलेल्या उर्दूचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. फारसी आणि मराठीचं हे नातं अनेकांना भुरळ पाडत आलंय. या नात्याचा आणि फारसीच्या मराठीवरील प्रभावाचा अभ्यास गेली जवळपास 100 वर्ष सुरू आहे. आता अनेकांचा असा समज होतो की केवळ संस्कृत आणि प्राकृतपासून मराठीचा विकास झाला, पण असं नाहीये. या भाषांसोबतच मराठीनं फारसी, इंग्रजी या भाषांमधूनही बरंच काही स्वीकारलंय. तुर्की, अरबी, कानडी, तेलुगू, गुजराती, हिंदी, फ्रेंच, पोर्तुगीज आणि पंजाबीतलेही शब्द मराठीत रुळले आणि भाषा शुद्धीसाठी अनेक चळवळी होऊनही हे शब्द टिकून राहिलेत, कारण ते मराठीने स्वीकारलेत, आपलेसे केलेत. त्यामुळे कुठलीही भाषा जेव्हा इतर शब्द, वाक्प्रचार स्वतःमध्ये समाविष्ट करून घेते तेव्हा ते कमीपणाचं लक्षण नसून यामुळेच भाषा विस्तारते, ती अधिक समृद्ध होते, इतकंच. तुम्हालाही असे काही फारसी शब्द माहित आहेत का जे मराठीत रुळलेत? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.